सारंगखेडाचा अश्व बाजार, सारंगखेड्याचा चेतक फेस्टिवल सुरू होत आहे. चारपासून तर एकवीस डिसेंबरपर्यंतचा हा चेतक फेस्टिवल असणार आहे. आणि यावर्षी आम्ही वेगवेगळे नवीन केलेलं आहे. यावर्षी घोड्यांच्या ज्या स्पर्धा होणार आहेत, आपल्या इथल्या बाजूला बघितलं तर तीनशे बाय तीनशे फुटाचा आपण मोठा मंडप टाकला आहे. घोड्यांच्या स्पर्धा या सावलीमध्ये होतील आणि याच्यामध्ये आम्ही एक व्ही आय पी सेटिंग केली, जे आखाती देशांमध्ये, अरब कंट्रीजमध्ये ज्या प्रकारची सिटिंग होते त्या प्रकारचा एक पार्ट या वर्षापासून आम्ही सुरुवात करतो आहोत. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे नाविन्यपूर्ण आपण देशासमोर काहीतरी केलं पाहिजे. सारंगखेडाचा हा चेतक फेस्टिवल नेहमीच पूर्ण भारतवर्षासमोर काहीतरी नवीन ठेवतो आणि त्याचं फॉलो त्या मग त्याचं अनुकरण सर्व देशामध्ये होत असतं. तसं यावर्षी सावलीमध्ये एकाच प तीनशे फुटाच्या पॅन्डॉलमध्ये घोड्यांच्या सर्व अश्वस्पर्धा आम्ही इथं घेणार आहोत. अश्वस्पर्धामध्ये घोड्यांच्या अश्वनृत्य स्पर्धा असणार आहे, घोड्यांची रेवालची चालची रेस असणार आहे. रेवाल म्हणजे एका चालबद्ध पद्धतीने घोड्यांची रेस असते ती असेल. आणि मग घोड्यांच्या सौंदर्य स्पर्धा, ज्याला आम्ही आपण हॉर्स शो म्हणतो, त्याच्यामध्ये नुकरा म्हणजे जे पांढरे शुभ्र घोडे आहेत त्यांची स्पर्धा असणार आहे. त्याच्यामध्ये मारवाडी प्रजातीचे सुद्धा हॉर्स शो सौंदर्य स्पर्धा असणार आहे. आणि मग त्याच्या एका दिवसानंतर एन्ड्युरन्स जी चोवीस किलोमीटरची घोड्यांची रेस असणार आहे, चोवीस किलोमीटर ती घोड्यांची रेस असेल. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत आमच्याकडे पन्नास पन्नास एंट्री आलेल्या आहेत. साधारणतः त्या सत्तर एंट्री पोचतील आणि चोवीस किलोमीटरपर्यंतची ती घोड्यांची रेस असेल. त्याच्यानंतर अश्वक्रीडा स्पर्धा, इक्वेस्ट्रियन स्पोर्ट्स याच्यामध्ये सुरू होतील. त्याच्यामध्ये जवळपास दोनशे मुलांचा त्याच्यामध्ये सहभाग असणार आहे. त्याच्यामध्ये पन्नास मुली सहभागी होणार आहेत आणि ते मुलं आणि मुली वेगवेगळ्या याच्यातनं पूर्ण महाराष्ट्रभर आणि काही इंदोरचे एक दोन क्लब आणि गुजरात अहमदाबादचा एक क्लब असे मिळून त्याच्यामध्ये स्पर्धेमध्ये सहभागी होतील. आणि चेतक इक्वेस्ट्रियन प्रीमियर लीग आम्ही त्या असं त्याचं नाव दिलेलं आहे.
दादा, यावेळेस इलेक्शन.
चेतक फेस्टिवलला अनेक सेलिब्रिटींनी, बरं आप आपलं म्हणणं बरोबर आहे, परंतु यावर्षी आम्ही खरं म्हणजे फेस्टि सेलिब्रिटींचा कार्यक्रम आम्ही यावर्षी ठेवलेले नाही. यावर्षी साऊथ सेंट्रल कल्चरल झोन म्हणजे एक सांस्कृतिक विभाग, केंद्र सरकारच्या सांस्कृतिक विभागाच्या बरोबरीने आम्ही खरं म्हणजे पाच राज्यांच्या कलाकारांचे इथं फोक डान्सेस आम्ही लोकनृत्य आम्ही करणार आहोत, त्यांचे कार्यक्रम करणार आहोत, कार्निवल करणार आहोत, जे सारंगखेड्यामध्ये पहिला वेळा असणार आहे.